रामकृष्ण हरी, श्री swamisamarth. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना महत्त्व आहे. यापैकी आपले राहते घर आणि घरातील देवघर हे अत्यंत जिव्हाळ्याचे विषय आहेत. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्व वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे पाहिल्यानंतर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजा पाठ, आरती, भजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच. त्याचबरोबर काही गोष्टींची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अन्यथा आपल्या घराला त्याचे दोष लागत असतात. पण तेच देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुमच्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा. प्रत्येक घरांमध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामं असतात. कधीकधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारसी आवडही नाही. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावंच लागतं. मग अशामुळे आठ आठ दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही, देवांना आंघोळही घालत नाही किंवा मग कधीकधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही. कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, कशी देवपूजा करणार आणि मग त्याच्यामुळे देवपूजा करणे राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहिती असेल किंवा नसेल, आपल्या घरामध्ये देवघर असतं हे अतिशय महत्त्वाचं असतं. देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतो. त्यामुळे देवांची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवादेवा करत राहतो. आपलं गाराण ऐकून घेण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे देवघर असतं. त्यामुळे महिलांना देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही वेळ देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी नष्ट होते. कारण घरामध्ये दिवा लावणं, देवपूजा करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. कारण जे काही देवतत्व आपण म्हणतो ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. बघा, किती जरी आपण नाही म्हटलं तर बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणामुळे घरामध्ये देवपूजा करणं शक्य होत नाही. जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामं असतात. घरामध्ये छोटी छोटी बाळं असतात, मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जे गृहिणी असते तिच्यावरती पण कामाचा खूप लोड असतो किंवा ज्या महिला आहेत त्यांना जॉब करून घरातलं सगळं मॅनेज करावं लागतं किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात.
आणि मग किती जरी वेळ काढायचा म्हटलं तरी शक्य होत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप देवाच्या मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज देवपूजा करायची म्हटलं व्यवस्थित देवांना स्नान घालून तर ते शक्य होत नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य नाही, तर काय करावे? तर यावरती एक महत्त्वाचा पर्याय आहे, तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवपूजा करणे शक्य होईल त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान घालून देवांची व्यवस्थित देवपूजा करा. पण बरेच जण असेही म्हणतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर की त्या देवघराकडे कोणी फिरकत नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप लावला जात नाही. कारण का तर वेळ नाही आम्हाला, किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केली नाही आहे, देवांना स्नान घातलेलं नाही आहे, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायचा, कशाला अगरबत्ती लावायची असं म्हणतात. परंतु हे अतिशय चुकीचं आहे. जरी तुम्ही तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता. ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाहीये. समजा दिवा पण आपल्याला देवघरामध्ये लावला जात नाही तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा जी सकारात्मक नकारात्मक ऊर्जा आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पसरू शकते. अशा घरांमध्ये वारंवार वादविवाद होत राहतात. घरामध्ये नवनवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजारपण, घरची कामं अशा सर्व कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात, कारण आपल्याकडून देवाची सेवा व्यवस्थित घडत नाही, त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागते. ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य त्या त्या दिवशी अवश्य तुम्ही देवांना स्नान घालून अशी देवपूजा करायची. आता बघा, रोज शक्य नाहीये तर काय करायचं, आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे, किंवा एक तरी वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता जॉब करून ऑफिसवरून तुम्ही कितीही संध्याकाळी आला, रात्री उशीर आला तरीसुद्धा तुम्ही स्वच्छ होऊन स्वतःची स्वच्छता आधी करून नंतर काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कारण दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करू त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यानंतर सकाळी जेव्हा कधी आपण उठू त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्या. त्यानंतर देवघरामधील जो दिवा आहे तो फक्त प्रज्वलित करून घ्या. त्याचबरोबर अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप लावा. धूपचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामधील नकारात्मकता निघून जाते. जर तुम्ही देवांना स्नान घातलेलं नाही, तुम्हाला वेळ नाही, तरी तुम्ही दिवा लावायचा आहे, अगरबत्ती, धूप लावायचा आहे. छान सुवासाने आपलं मन प्रसन्न होतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात, नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागतात. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे.
जो कापूर तुम्हाला अवेलेबल होईल तो कापूर तुम्ही आणून ठेवा, म्हणजे साधा किंवा भीमसेनी, आणि आपल्या देवघरा शेजारीच तो ठेवायचा आहे, जेणेकरून रोज तुम्हाला धूप प्रज्वलित करतेवेळी कापूर देखील प्रज्वलित करता येईल. रोज सकाळी आणि संध्याकाळी एक कापुराची वडी जाळायची आहे. गणपतीची आरती सर्वांनाच माहिती आहे, फक्त ती जरी म्हटली तरी चालेल. आरती करताना घंटानाद करायचा आहे. घंटानादाने काय होतं, घरामधील सर्व वाईट शक्ती जी काही नकारात्मक ऊर्जा आहे लपून बसलेली असते ती निघून जाते, घरामधून बाहेर जाते. त्यामुळे घंटानाद तुम्ही सकाळी करत चला, संध्याकाळी परत दिवे लागण्याच्या वेळी परत तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती करायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा पाच मिनिटे लागतात, कारण गणपतीची आरती म्हणायला तीन मिनिटे पुरेसे आहेत. नंतर देवघराच्या शेजारीच तेल तूप जे आहे तर ते एका बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. दिव्यासाठी वेगळे तेल तूप काढले तर ते खूप सोपं पडतं. आणि दिवा लावायच्या वेळेला अगरबत्ती लावायची आहे, धूप पेटवायची, कापूर जाळायचा आणि आरती म्हणायची आहे. आपल्याला बाकी जास्त काहीच करण्याची आवश्यकता नाही, फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या. जी तुम्ही देवाला वाहिलेली फुलं आहेत ती मात्र तुम्हाला दुसऱ्या दिवशी आठवणीने काढून घ्यायची आहेत. आणि जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती फुलं तुम्ही देवांना अर्पण करू शकता. पण एकदाच वाहिलेली फुलं आठवडा आठवडाभर तशीच देवापुढं ठेवणं अत्यंत चुकीचे आहे. जर तुम्ही तीच फुलं आठवडा आठवडाभर देवापुढे तशीच ठेवली तर प्रचंड प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये तयार होतात आणि यामुळे घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद होऊ लागतात. नवरा बायकोंमध्ये वाद होतात किंवा घरातील सदस्यांमध्ये वाद होतात, आजारपण येतात. त्यामुळे बघा, अशी जी फुलं आहेत तर ती आपल्याला देवघरामध्ये तशीच ठेवायची नाहीत. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी ती फुलं काढून त्या ठिकाणी ताजी फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत आणि जी सुकलेली फुलं आहेत तर ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवघरामध्ये एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणं शक्य होईल. बरेच लोक काय करतात की खूप मूर्ती देवघरामध्ये ठेवत असतात. देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्यांची आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती, फोटो आणणे टाळायचं आहे. देवघरामध्ये मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचीच विधिवतपणे पूजन करायचं आहे. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तर तुम्हाला एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणं टाळायचं आहे. तुमच्याकडे आता समजा एखाद्या देवाची मूर्ती आहे किंवा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा रोजच्या रोज तुमच्याकडून देवपूजा होत नाही, मग काय करायचं आहे, तुमच्याकडून ज्या देवांची सेवा होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जित करताना फक्त दहीभात सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्ती विसर्जित करायच्या आहेत. कारण आपण मूर्ती किंवा फोटो घेतो आणि यावरती सेवा करू, पण आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या देवाचं आपल्याला साधं नामस्मरण करणं सुद्धा शक्य होत नाही. त्यामुळे काय होतं, दररोज आपण देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो. त्या देवाचं जर आपल्याला काहीच करणं जमत नसेल त्यामुळे घराला दोष लागू शकतो, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा, एवढेच देव ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा जमणार आहे. त्यामुळे त्या देवांची सेवा तुम्हाला करणं जमणार आहे असे मोजकेच देवांची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये ठेवायचे आहेत. देवघरात जास्त मूर्तींची गर्दी करायची नाही, कारण जितक्या मूर्ती फोटो जास्त तेवढा तुम्हाला वेळ पण लागणार आहे. जर मूर्ती फोटो कमी असतील तर कदाचित तुम्हाला रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होईल. हे लक्षात घ्या, आपल्या कुलदेवीची सेवा करणे गरजेचे आहे, ते खूप महत्त्वाचं असतं. ज्यांना रोजची देवपूजा करणे देखील शक्य होत नाही तर त्यांना काय प्रश्न पडणार की एवढा कामाचा व्याप आमच्या पाठीमागे आहे, मला तर रोज पूजा पण जमत नाही, मग कुलदेवीची सेवा कशी करणार आणि कोणती सेवा करणार? तर लक्षात घ्या, रोज आपली जी कोरडी देवपूजा आपण क-, म्हणत आहोत की देवासमोर दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, धूप लावावी आणि फक्त आणि फक्त अकरा वेळा तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा. फक्त अकरा वेळा कुलदेवीच्या नामाचा जप करा. जर तुम्हाला जप माहिती नसेल तर ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप फक्त अकरा वेळा तुम्ही करा. तुमची ही सेवा कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि कुलदेवीला पण साधी सोपी सेवा पसंत पडते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ही सेवा केली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासणार नाही, कारण आपल्या कुलदेवीला देवांना पण माहिती असतं की आपण किती कष्ट करतोय, खूप मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो त्याचं सगळं काही देव चांगलं करतो, कारण देवाला भोळी भाबडी सेवाच आवडते आणि देव अशी सेवा स्वीकार करतो. या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला रोजची देवपूजा जमत नसेल तर एवढं तरी तुम्ही नक्कीच करा. ज्या दिवशी रांगोळी काढणं शक्य होईल त्या दिवशी तुम्ही अवश्य फुलांची रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीचे शुभचिन्ह काढा, उंबरठ्याच्या भोवती या गोष्टी तुम्ही करू शकता. अजून एक म्हणजे तुम्ही पूजा करत नसाल तरी देखील तुम्ही ही एक गोष्ट करायला सुरुवात करा. ही एक सवय अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढते आणि तुम्हाला कुठल्या कसल्याच अडचणी येत नाहीत. ती गोष्ट म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणे. रोज तुम्हाला नित्यनियमाने तुळशीसमोर दिवा लावायचा आहे.
पण एक पणती जी आहे ती तुळशीसमोर रोज लावायची आहे. तुम्ही हे रोज करा. जरी तुम्ही जॉब करत असाल किंवा तुमचा व्यवसाय असेल आणि घरी यायला उशीर होत असेल तरीही तुम्ही देवासमोर तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. जेव्हा तुम्हाला या गोष्टींची सवय होईल ना, तुम्हाला या गोष्टींचा कंटाळा येणार नाही. या उलट तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी आलेली जाणवेल. या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला नक्कीच खूप चांगला फरक तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जाणवेल. ज्यांना रोज देवांना स्नान घालणं शक्य होत नाही त्यांनी किमान अमावस्या, पौर्णिमा अशा तिथींना तरी देवांना स्नान घालायला विसरू नका. त्या दिवशी तरी मात्र आपल्याला देवपूजा करायची आहे, हे मात्र नक्की लक्षात ठेवा. किंवा तुम्ही आता जॉबला चाललेले आहात, तुमच्या कामाला जात आहात, त्या वेळेमध्ये तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा मग गणपती बाप्पांचे गणपती स्तोत्र म्हणा, त्यांचे श्रवण करा. अशी देवाची भक्ती आपल्याकडून सतत घडली पाहिजे. देवाचं नामस्मरण केल्याने देव आपल्या केसालाही धक्का लागून देत नाही, असा कित्येक जणांना अनुभव आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. जर तुम्ही स्वयंपाक करताय तर तुम्ही अशा वेळेला काय करायचं आहे, तुम्ही तुमचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे. सतत देवाचं आपल्या श्वासाबरोबर नाम आपल्या तोंडात आलंच पाहिजे. अशा प्रकारे ही जी कोरडी देवपूजा आहे तर ती तुम्ही करू शकता. हे लक्षात घ्या की देवासमोर सकाळ संध्याकाळ फक्त दिवा, अगरबत्ती, धूप एवढं तरी आपल्याला लावायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. फक्त घरामध्ये देवघर असून उपयोग नाही, तर आपल्याला तिथे एक दिवा नक्कीच लावायचा आहे. बरेच जण देवघराकडे फिरकत नाहीत आणि कधीच देवघरामध्ये दिवा लावत नाहीत. हे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे आपल्या घराला नक्कीच काहीतरी दोष लागू शकतात. त्यामुळे जर ही चूक तुमच्याकडून घडत असेल तर ती आत्ताच थांबवा आणि आजपासून आत्तापासून तुम्ही लगेच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाही माहिती कळेल आणि नक्कीच बऱ्याच जणांना या माहितीचा उपयोग देखील होईल. आणि तुम्हाला देखील हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.